Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोलापुरातील मद्रे गावामध्ये अवैध पद्धतीने सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना सापडला. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वळसंग पोलिसांनी मोठी कारवाई केली. एक हजार चारशे दारूचे बॉक्स, शंभरहून अधिक केमिकल ड्रम, पॅकेजिंग आणि दारूचे साहित्य पोलिसांना सापडले. एकूण तब्बल एक कोटी चौपन्न लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. बनावटी दारू वाहतूक करण्यासाठी अगदी सिनेमाप्रमाणे माल ट्रक तयार करण्यात आला होता. ज्या ठिकाणी भंगाराच्या खाली दारू लपवण्यात येत होती. या प्रकरणी राजू टेळेकर, दिनू शेठ पाटील या दोघांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. टेळेकर याला अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपीचा शोध सुरू आहे. दारू कुठे पुरवली जात होती आणि यात कोणते घटक होते याची रासायनिक तपासणी केली जाणार आहे. सगळी माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.